साप साप म्हणून भुई बडवणं अशी एक प्रचलित म्हण आपल्या मराठीत आहे. असाच काहीसा प्रकार बदलापूर अत्याचार प्रकरणात घडलाय, हे आता हळूहळू समोर येताना दिसतंय. मी असं का म्हणतोय? बदलापूर अत्याचार प्रकरणात असं नवीन काय समोर आलंय? तर बदलापूरमध्ये चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाले. त्यानंतर महाराष्ट्रातल्या सर्व स्तरामधून त्याबद्दल संताप व्यक्त केला गेला आणि काही दिवसांनी या प्रकरणातला आरोपी असलेल्या akshay shinde या सफाई कर्मचाऱ्याचा ठाणे पोलिसांनी एन्काऊंटर केला आणि तेव्हापासूनच या एन्काऊंटरवर संशय व्यक्त केला जात होता. काल या एन्काऊंटरमध्ये जे पोलीस अधिकारी सामील होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोर्टानं दिले. ते आदेश नेमके का दिलेत याबद्दल प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी जी चौकशी केली त्या अहवालात नेमकं काय समोर आलंय आणि जर हा एन्काऊंटर फेक होता तर तो फेक एन्काऊंटर का केला गेला, कोणाच्या सांगण्यावरून केला गेला आणि या एन्काऊंटरमुळं नेमका कुणाचा फायदा झाला, त्यासोबतच अक्षय शिंदेचा एन्काऊंटर करून नेमकं कुणाला वाचवलं गेलंय, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अक्षय शिंदेचा फेक एन्काऊंटर करून कोणाला तरी वाचवलं गेलंय असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही जर लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की बदलापूरमध्ये काही चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाले होते आणि या प्रकरणात शाळेतला सफाई कर्मचारी अक्षय शिंदेला अटक झाली होती. या प्रकरणानंतर संपूर्ण राज्यात एकच जनक्षोभ उसळला होता आणि राग हा विवेक आणि विचार करण्याची बुद्धी मारून टाकतो आणि रागाचा आपल्या राजकीय फायद्यासाठी कसा वापर करून घ्यायचा हे आपल्या राजकीय नेत्यांना चांगलंच माहिती आहे. या प्रकरणात सुद्धा राजकीय नेत्यांनी तो वापर करून घेतला असं दिसतंय. जनतेच्या रागामागं लवकरात लवकर न्याय मिळावा ही अपेक्षा आहे हे आपल्या राजकीय नेत्यांनी हेरलं आणि अक्षय शिंदेचा एन्काऊंटर केला. हा एन्काऊंटर झाल्यानंतर त्या चिमुकल्यांना न्याय मिळाला अशी सर्वांचीच भावना झाली आणि सगळेजण सुखावले गेले आणि त्यामुळं या केसच्या बारकाव्याकडं कोणीच लक्ष दिलं नाही. त्यामुळं काही संशयास्पद बारकावे हे दबून गेले. मी नेमकं कोणत्या बारकाव्यांबद्दल बोलतोय? तर मी अत्याचार प्रकरणातले आणि एन्काऊंटर प्रकरणातले अशा दोन्ही प्रकरणांमधले जे बारकावे आहेत, जे संशयास्पद आहेत त्याबद्दल बोलतोय.
आधी आपण अत्याचार प्रकरणातले काही बारकावे जे दुर्लक्षित झालेत आणि संशयास्पद आहेत त्याबद्दल बोलू आणि नंतर एन्काऊंटर प्रकरणाकडे येऊ. या अत्याचार प्रकरणात संशय घ्यावा असा पहिला मुद्दा म्हणजे पोलिसांनी त्या लहान मुलींच्या गर्भवती आईला अनेक तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं, पण लवकर गुन्हा दाखल करून घेतला नाही. खरं तर एवढ्या गंभीर प्रकरणात पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे होता, पण पोलिसांनी तो घेतला नाही. याचा अर्थ पोलिसांवर कोणाचा तरी दबाव होता. मग असा कोण व्यक्ती होता की ज्याचा पोलिसांवर दबाव होता? आता विचार करा की समजा akshay shinde हा या प्रकरणातला एकमेव आरोपी आहे. तो ज्या शाळेत काम करत होता तिथं तो सफाई कर्मचारी म्हणून काम करत होता. मग तो पोलिसांवर दबाव आणू शकतो असं तुम्हाला वाटतं का? आणि तसा त्यांनी प्रयत्न केला तर पोलीस त्याला दारात तरी उभं करतील का? हा सुद्धा प्रश्नच आहे. याचा अर्थ दबाव आणणारा व्यक्ती हा कोणतरी ताकदवान व्यक्ती असला पाहिजे. मग कोण होता तो ताकदवान व्यक्ती? या प्रकरणात गुन्हा दाखल होऊ नये असं नेमकं कोणाला वाटत होतं? आता ही शाळा ही संघाशी संबंधित लोकांची शाळा आहे, तर मग हे प्रकरण दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केला का? हा प्रश्नच आहे. या प्रकरणात आणखी एक संशयास्पद गोष्ट आहे आणि ती अतिशय गंभीर आहे. काय आहे ती गोष्ट? तर मी वर ज्या संस्था चालकांबद्दल बोललो त्या संस्था चालकांवर सुद्धा आरोप झालेले आहेत आणि हे संस्था चालक अनेक दिवस फरार होते, ते अनेक दिवस सापडले नाहीत. पण जसा अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला त्याच्या काही तासातच हे संस्था चालक पोलिसांसमोर शरण आले. आहे का नाही गंमत? मग प्रश्न पडतो की akshay shinde जिवंत असताना हे संस्था चालक फरार का राहिले? आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न पडतो तो म्हणजे अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरनंतर हे संस्था चालक कसे काय प्रगट झाले? akshay shinde जिवंत असताना जर हे संस्था चालक प्रकट झाले असते तर त्यांची समोरासमोर चौकशी झाली असती. मग या समोरासमोर झालेल्या चौकशीत akshay shinde असं काहीतरी बोलेल ज्यामुळं आपण या प्रकरणात फसू शकतो, अशी या संस्था चालकांना भीती होती का? हा प्रश्नच आहे. आता हे सगळे मुद्दे बघितल्यानंतर संस्था चालकांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी दिला गेलाय का, हा प्रश्न निर्माण होतो. आता अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरबद्दल सुद्धा काही प्रश्न निर्माण झालेत, त्याबद्दल सुद्धा आपण बोलू. तर या एन्काऊंटरबद्दल पोलिसांचं व्हर्जन काय आहे ते आधी आपण समजून घेऊ, त्यानंतर या गोष्टीवर नीटपणे प्रकाश पडेल. तर पोलिसांच्या म्हणण्यानुसार अक्षय शिंदेला पोलीस व्हॅनमध्ये घेऊन जात असताना त्यानं पाणी पिण्यासाठी मागितलं, म्हणून त्याची हातकडी उघडली गेली आणि तो अचानकपणे आक्रमक झाला. त्याने पोलिसांच्या हातातली बंदूक हिसकावून घेतली आणि फायरिंग केली. हे झालं पोलिसांचं म्हणणं. पण जर असं झालं असेल तर पाणी पिण्यासाठी पोलिसांनी जी बाटली दिली त्यावर अक्षयच्या हाताचे ठसे असायला पाहिजे होते, पण त्यावर अक्षयच्या हाताचे ठसे नाही आहेत. एवढंच काय, तर ज्या पिस्तुलातून गोळी चालवली गेली त्यावर सुद्धा अक्षयच्या हाताचे ठसे नाही आहेत. याशिवाय जेव्हा एखादा व्यक्ती फायरिंग करतो त्यावेळी त्याच्या हातावर गन पावडरचे निशाण सापडतात, त्यावर गन पावडर उडलेलं असतं, पण अक्षय शिंदेच्या हातावर अजिबात गन पावडर नाहीये. याचा अर्थ अक्षय शिंदेचा एन्काऊंटर हा फेक होता. हे आता मी सांगत नाहीये, तर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी जी चौकशी केली त्यात या गोष्टी समोर आल्यात. मग जर हा एन्काऊंटर फेक असेल तर हा फेक एन्काऊंटर का केला गेला हा प्रश्न निर्माण होतो. तर त्याचं पहिलं उत्तर मी तुम्हाला आधीच सांगितलंय, ते म्हणजे संस्था चालकांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न होता असं दिसतंय. त्यामुळे या फेक एन्काऊंटर मागचं हे झालं पहिलं कारण. पण त्यामागचं हे एकमेव कारण आहे का? तर तसं नाही आहे. तर त्यामागं आणखी एक मोठं राजकीय कारण आहे. आता हे राजकीय कारण समजण्यासाठी हा एन्काऊंटर कोणत्या राजकीय परिस्थितीत घडला हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. काय होती त्यावेळची राजकीय परिस्थिती? तर नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या होत्या आणि लोकसभा निवडणुकीत महायुतीनं सपाटून मार खाल्ला होता. लोकसभा निवडणुकीत भाजपसह महायुतीतल्या सर्वच पक्षांचे एक अंकी खासदार निवडून आले होते. म्हणजे महायुतीच्या विरोधात खूप मोठा रोष जनतेत होता. विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या होत्या, त्यामुळं विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी महायुतीला आपली प्रतिमा युद्ध पातळीवर सुधारण्याची गरज भासत होती. याच काळात विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि सरकारची सगळी मदार ही या योजनेवर होती. पण बदलापूरचं अत्याचार प्रकरण झालं आणि 1,500 नको पण आम्हाला सुरक्षा द्या अशी महिलांची मागणी समोर आली. आता ज्या मुद्द्यावर महायुतीच्या प्रचाराचा संपूर्ण तंबू उभा होता त्या लाडक्या बहीण योजनेचा परिणामच जर बदलापूर प्रकरणामुळे कमी होत असेल तर त्याबद्दल काहीतरी केलं पाहिजे अशी गरज सरकारला भासली. त्यामुळं महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही काहीतरी करतोय, महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना आम्ही तात्काळ शासन करतोय हे दाखवण्याची गरज सरकारला भासली. म्हणजे तुमचे लाडके भाऊ हे फक्त 1,500 रुपये देत नाहीयेत तर तुमची सुरक्षासुद्धा करतायत, हा मेसेज अक्षय शिंदेच्या एन्काउंटरच्या निमित्तानं सरकारनं महिलांना देण्याचा प्रयत्न केला. तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आणि तत्कालीन उपमुख्यमंत्र्यांनी अगदी बॅनर लावून त्याचं क्रेडिटसुद्धा घेतलं. पण आता हे फेक एन्काउंटर झालं हे सिद्ध झाल्यानंतर त्यावेळी क्रेडिट घेणारे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे चौकशीला सामोरे जाणार नाहीत हे उघड आहे. त्यामुळे या प्रकरणात फक्त खालच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल आणि हे घडून आणणारे राजकीय आका या प्रकरणातून सुटतील हे वास्तव आहे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर अक्षय शिंदेचा एन्काउंटर करून सरकारनं महिलांना न्याय दिला की त्यांच्या निकटवर्तीयांना वाचवलं आणि आपली राजकीय पोळी शेकून घेतली, यापैकी नेमकं काय केलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.